येळकोट येळकोट जय मल्हार हा नाद घुमतो आणि गावाकडच्या खंडोबा यात्रेच्या आठवणी मनात पुन्हा जाग्या होऊ लागतात. तुमचं स्वागत आहे या खास ब्लॉगमध्ये, जिथे आपण अनुभवणार आहोत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातल्या कारी या छोटूशा सुंदर गावातली ही खंडोबा यात्रा. दिवाळीनंतर डिसेंबर महिना सुरू झाला की आम्हाला वेध लागतात ते गावातल्या या खंडोबा यात्रेचे. कारी गावात आजही दिवाळी एवढंच महत्त्व सटीला म्हणजेच या खंडोबाच्या यात्रेला आहे. मार्गशीर्ष प्रतिपदा ते चंपाषष्ठी या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र खंडोबाच्या श्रद्धेच्या पिवळ्या भंडाऱ्यात न्हावून निघतो. शहरात जागोजागी असलेल्या खंडोबा मंदिरापासून गावातल्या सगळ्या मेती एक खंडोबा देवाच्या मंदिरात मोठ्या श्रद्धेने पूजा होते. आठ दिवस चालणाऱ्या या उत्सवात अखेरच्या दोन दिवसांत यात्रेचा उत्साह मात्र शिगेला पोहोचतो. यात्रेसाठी संपूर्ण गाव सजतं. मंदिराच्या आवाराची स्वच्छता होते. शेणाने सारवलेली जमीन आणि रंगीबेरंगी रांगोळ्या या यात्रेला वेगळा चार चांद लावतात. यावर्षी यात्रा शनिवार आणि रविवार होती, त्यामुळे अनेकांनी गावी येण्याचा योग साधला. गावकऱ्यांसह शहरातून आलेले लोक, माहेरवाशिनी आणि जवळपासच्या परगावातील लोकांनी यात्रेचे स्वरूप खूपच सुंदर केलं. यात्रेच्या शेवटच्या दोन दिवसांमध्ये आदल्या दिवशी भरीत रोडगा तर दुसऱ्या दिवशी नंगर अशी दोन महत्त्वाची कार्यक्रम या ठिकाणी घेतली जातात. यात्रेच्या निमित्ताने प्रत्येक घरात घटस्थापना केली जाते. खंडोबा देवासाठी खास वांग्याचं भरीत, कांदापात आणि बाजरीच्या रोट्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यामुळेच या दिवसाला भरीत रोडगा असं म्हणतात. माझ्यासाठी खास गोष्ट म्हणजे ही यात्रा पहिल्यांदा संपूर्ण अनुभवता आली. देवळातील नंदीची पूजा, यात्रेचा जयघोष आणि प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावरचा भक्तिभाव पाहून मन अत्यंत भारावून गेलं होतं आणि शहरातली सगळी मरगळ दूर पडून गावातील ही नैसर्गिक हवा अनुभवत होते आणि खंडोबाचा भंडारा ज्यावेळी वाऱ्यावर उधळत होता ते दृश्य अगदी विहंगम होतं. लोक भक्तीच्या मागे का जातात किंवा लोक इतकी श्रद्धाळू का होऊ लागतात हे त्यावेळी जाणवतं. श्रद्धा आणि भक्तीने तुमची चिंता कमी होते आणि त्यामुळेच लोक भक्तीकडे वळतात, लोक स्पिरिच्युअलिटीकडे वळतात आणि त्याचं हे अत्यंत सुंदर उदाहरण मी माझ्या डोळ्यांसमोर पाहत होते.
आता दहा अकराच्या सुमारास नैवेद्य घेऊन आम्ही माळावरच्या खंडोबाच्या मंदिरात तो दाखवण्यासाठी जात होतो. भरीत रोडग्याच्या दिवशी सकाळी प्रत्येक गृहिणीच्या स्वयंपाकघरात इतकी धावपळ सुरू असते, कारण दुपारच्या दरम्यान आपल्याला हा नैवेद्य खंडोबाच्या मंदिरात घेऊन जायचा असतो आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकता इथे प्रत्येक स्त्रीची खंडोबाच्या दर्शनासाठी धडपड सुरू आहे. शहरात ज्याप्रमाणे जोगवा मागण्यासाठी देवीच्या दास्या येतात, त्याचप्रमाणे इथे तुम्हाला या अशा काही स्त्रिया पाहायला मिळतात ज्यांच्याकडे हे नैवेद्य दिले जातात. त्याचबरोबर त्यांना तेल पिठाचा नैवेद्य दिला जातो. जोगवाईंना नैवेद्य देऊन अखेर नंदीची पूजा केली जाते. नंदीसमोर नारळ फोडून तो नारळाचा प्रसाद इतरांना वाटला जातो. त्याचबरोबर इथे हा एक वेगळ्या प्रकारचा प्रसाद असतो, जो दूध आणि तूप टाकून हा प्रसाद खाऊ शकतो. यात्रा म्हटली की गोडधोड आणि कंदी पेढ्यांची लगबग आलीच आणि त्यामुळेच इथे तुम्हाला कुंथलगिरीचे पेढे खायला मिळतात. त्याचबरोबर मंदिराच्या समोरच नारळाचे दुकानही असतात. नारळाच्या दुकानांसह इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे धागे बांधण्यासाठी उपलब्ध असतात. मंदिरात नैवेद्य ठेवून प्रसाद घेऊन आम्ही घराकडे निघणारच होतो, मात्र मंदिराच्या वरतून गाव कसं दिसतंय हे पाहण्याची मुभा इथे आहे आणि त्यामुळेच या मंदिराच्या वरती जाऊन आम्ही ड्रोन उडवणार होतो आणि नेमकं गाव किती सुंदर दिसतंय आणि तेच आम्हाला पाहायचं होतं. चला तर पाहूया. इथे गेल्यानंतर प्रवीणने त्याच्या गावातील जुन्या आठवणी सांगायला सुरुवात केली. माळावरची त्यांची शाळा दाखवली आणि जुनं गाव कसं होतं, काही वर्षांपूर्वी भरणारी जत्रा आणि आत्ताच्या जत्रेत होणारे बदल हे त्यांनी खूप ठळकपणे दाखवले. त्याने सांगितलं की कारी गाव हे तसं समृद्ध आणि मुबलक पाणी असणारं गाव. इथे ज्वारीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. गावात दरवर्षी यात्रा, जत्रा, उरूस आनंदाने साजरा केला जातो. याच वेळी त्याने सांगितलं की संध्याकाळी तमाशा आणि ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यामुळे मी अतिशय एक्सायटेड होते, कारण इथे असं अजिबात केलं जात नाही की फक्त पुरुष या कार्यक्रमासाठी जातात. सो नेमकं माहोल काय असणार होता त्यासाठी मी अतिशय उत्सुक होते.
अशा प्रकारे देवदर्शन करून आणि गावातील खंडोबा देवाचा हा इतका निरागस देवदर्शनाचा सोहळा पाहून मन अगदी प्रसन्न झालं होतं, अगदी रिफ्रेश झालं होतं असंही म्हणू शकता. मात्र दिवसभर काय करायचं या विचारात आम्ही अडकण्यापेक्षा गावी आलोय तर गावचा आनंद घेऊया आणि शेतावर जाऊया हे आमचं ठरलं आणि त्या दिशेने आम्ही निघालो. आणि तुम्ही पाहू शकता की तुरीची पहिल्यांदा शेती पाहून मी किती आनंदून गेले होते आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात तुरीचं उत्पन्न होतंय तर एखादी शेंग तोडावी म्हणत म्हणत मी इतक्या शेंगा खाल्ल्या आणि त्याचबरोबर काही शेंगा उकडण्यासाठी सोबत घेऊन आले. आणि त्याचबरोबर सासू म्हणजेच आईशी गप्पा मारत मी त्यांच्या काळातले फटाकडी डोक्यावर फोडत होते. आता मोबाईलमुळे क्रिएटिव्हिटी खूप मागे पडली, त्यामुळे ही अशी क्रिएटिव्ह फटाके पाहून मन अगदी आनंदित झालं होतं आणि हा एन्जॉय थांबतच नव्हता. आणि अखेर सात आठ वाजेच्या सुमारास ऑर्केस्ट्राच्या आवाजाने प्रत्येकाची पावलं तमाशाच्या दिशेने वळू लागली.
आ, आ, आ. क्या बात है आ. तुंबलेलं सगळं बाहेर निघतोय ना. आ, राहा ना, राहा ना, उभे राहा. तुमच्यासाठी म्हणू, म्हणा म्हणायचं तर यांच्यासाठी म्हणू का? जोरात हो म्हणा, जोरात. अंगा असा ऐका हा, ऐका हा, बसायचं नाहीये, धरून उभे राहतात. अगं बाई, आता तर उभं राहतात ना. हा, तुम्ही सोडा ना. क्या बात है, हिरो दिसते तुम्ही. या ऐका हा, सख्या भावानं सोडली आता.
गावाकडे तमाशाचं क्रेज किती आहे हे कुणालाही वेगळं सांगायला नको. तमाशाची गाणी, नृत्य आणि त्या नृत्यातून होणारे संवाद हे इथे एक वेगळंच विश्व आहे आणि ते पाहताना आपल्या चेहऱ्यावर नकळत इतका आनंद क्रिएट होतो, कारण आता मोबाईलच्या जगात आपल्याला स्क्रीनसमोर जे काही पाहिजे ते अवेलेबल आहे, पण ज्यावेळी समोर आपण हा लोककला प्रकार सादर होताना पाहतो तेव्हा जे संवाद घडतात ते खूप विनोदी असतात आणि ते प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करतात. ज्या प्रकारे पुरुष या गोष्टींचा आनंद घेत होते त्याच तुलनेत इकडे स्त्रियासुद्धा या तमाशाचे सहभागी होत होत्या. रात्री मस्तपैकी या नृत्यकलेचा आस्वाद घेतल्यानंतर मी दुसऱ्या दिवसासाठी सुद्धा इक्वली एक्सायटेड होते, कारण दुसऱ्या दिवशी नंगर तोडला जातो. असं म्हणतात की सायंकाळच्या वेळी हा नंगर तोडला जातो आणि संपूर्ण गाव तिथे उपस्थित असतं आणि तो उत्सव पाहण्यासाठी सगळी तरुणाई उत्सुक असते आणि प्रत्येकजण इथे सुट्ट्या घेऊन या दिवसासाठी येतो की कुठला व्यक्ती हा नंगर तोडणार आहे. सो त्यामुळे मी पाहायला उत्सुक होते. आणि असं म्हणतात की नेहमी तो एक व्यक्ती गावातला आहे ज्याच्याकडूनच हा नंगर तुटला जातो. सो पाहूया नेमकं ही प्रथा काय आहे. आपल्या प्रत्येकालाच लंगर तोडणे ही प्रथा बऱ्यापैकी माहिती आहे. जागरण गोंधळात मुख्यत्वे ही प्रथा यूज केली जाते आणि लंगर तोडणे ही म्हणजे कड्यांची ही एक मोठी साखळी असते आणि ही लोखंडी साखळी तोडण्यासाठी इथे चढाओढ सुरू असते. आणि तुम्ही पाहताय इथे एका व्यक्तीने ती साखळी इतक्या ताकदीने तोडली आणि त्यामुळेच सगळ्या गावाने त्याला गराडा घातलाय आणि सगळेजण इतके आनंदित झालेत, कारण ही साखळी पहिल्यांदाच इतक्या लवकर तुटली गेली आहे आणि सूर्यास्त व्हायच्या आत साखळी तोडली जाणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्यामुळेच सगळ्या गावात वेगळाच आनंद पसरलाय. आणि खरं सांगू तर गावाकडच्या लोकांच्या चेहऱ्यावर जो भक्तीचा निरागस भाव आहे तो आपल्याला या शहरात कुठेच पाहायला मिळत नाही. त्यांना देवाकडून काहीच पाहिजे नाहीये, त्यांना फक्त तिथे जायचंय आणि देव माझं भलं करणारे, इतका निरागस भाव त्यांच्या मनात आणि त्यांच्या चेहऱ्यावर अलगद उमटलेला असतो. त्याचबरोबर मला इथे एक प्रथा पाहायला मिळाली की देव अंगात येतो आणि त्यामुळे देव अंगात आलेल्या व्यक्तीला मारल्यानंतर अजिबात लागत नाही. त्याच्या संपूर्ण अंगावर हळद लावली जाते आणि तो त्याच्या हातावर मारण्यासाठी एक व्यक्ती असतो आणि तो इतकं मारत असतो, चापकाचे फटके देत असतो आणि तरीही त्याला काहीच लागत नाही. आणि हे लॉजिक मला डेव्हलप होत नव्हतं. जर तुम्हाला याच्या मागचा मतितार्थ काही माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे प्रत्येक भक्ताच्या मनात हा लंगर तोडण्याचा उत्सव अगदी पुढच्या वर्षापर्यंत तंतोतंत साठवला जातो. अगदी मनापासून याच्या चर्चा केल्या जातात.
आणि अशा या संगीन माहोलात इतका सुंदर दिवसाचा समारोप होतो आणि सूर्य कधी मावळतीस जातो आपल्याला कळत सुद्धा नाही. हळूवार आपली पावलं पाळण्याच्या दिशेने आणि मौज मस्तीच्या दिशेने वळू लागतात. जत्रेत आलोय म्हटल्यावर सगळ्या गोष्टींचा आनंद लुटायलाच पाहिजे आणि इथे अजिबात लाजायचं नसतं. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक भावनेत आपण जितके मग्न असतो तितकीच आनंदाची भावना सुद्धा पुरेपूर एन्जॉय करायची आणि त्यामुळेच आम्ही पाळण्यात बसायचं ठरवलं. आमचा मस्तपैकी सहा ते आठ जणांचा ग्रुप झाला आणि आम्ही पाळण्यात जायचं ठरवलं. त्यानंतर पाळण्याबरोबरच इथे सगळ्यात जास्त चर्चा या ब्रेक डान्सची होत होती आणि जिथे प-, बसल्यानंतर अगदी उचमळायला होतं असं म्हटलं जातं, वॉमिटिंगसारखं होतं असंही म्हटलं जातं. सो हे चॅलेंज घ्यायचंच होतं आणि त्यामुळे आम्ही पाळण्यात बसल्यानंतर ब्रेक डान्समध्येही जायचं ठरवलं. आणि तुम्ही पाहिलं, इतका कमाल आनंद घेऊन टेन्शन फ्री होऊन मग अगदी मी रिफ्रेश झाले होते आणि खरंच या ब्रेक डान्सची मजा खरंच वेगळीच होती. तुम्ही अनुभवली का ही मजा? नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे तुम्हाला पाळण्याबरोबरच water activities, boogie woogie, merry go round यांसारख्या विविध खेळण्यांचे सेटअप अनुभवायला मिळत होते. लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण आनंदी होता, कारण इथे प्रत्येकासाठी काही ना काही अवेलेबल होतं. आणि हा मस्तपैकी मौजमस्तीचा आनंद घेऊन आम्ही त्या अवेटिंग मोमेंटकडे वळलो. जशी काही पुरुषांची पावलं ही तमाशाच्या दिशेने वळतात, अगदी तसंच काही स्त्रियांची पावलं ही शॉपिंगच्या दिशेने वळतात आणि त्यासाठीच आम्ही जत्रेतल्या या अवेटिंग स्टॉल्सकडे जात होतो. या स्टॉल्सवर त्यांना घ्यायला मिळतं, प्रचंड खरेदी करायला मिळते आणि ती खरेदी ही त्यांची वर्षभरातली जमापुंजी व्यतीत करण्यासाठीचं एकमेव ठिकाण असते. आपल्याला गावोगावी जाऊन इतर वस्तू घेता येतात, मात्र आपल्या गावात जत्रा भरते म्हटल्यावर ही गोष्ट लुटायला पाहिजे. इतक्या आनंदाने प्रत्येक गृहिणी, प्रत्येक स्त्री त्या स्टॉलवर जाऊन बार्गेन करते, आनंद घेते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तो ग्लो अनबिटेबल असतो. मला पर्सनली या स्टॉलवर खरेदी करायला अतिशय मजा येते, कारण प्रत्येक गोष्ट ही बजेट फ्रेंडली असते आणि त्यामुळे प्रत्येक शहरी मुलीच्या चेहऱ्यावर जो झगझगीत आनंद दिसतो आणि त्यासाठीच प्रत्येकाचा चेहरा खुललेला असतो.
अशी ही दोन दिवसाची गावची यात्रा माझ्यासाठी अगदी रिफ्रेशिंग अनुभव होता. इतका अविस्मरणीय अनुभव ज्याच्यामुळे अगदी टेन्शन फ्री होऊन मी शहराकडे परतणार होते. खरंच गावी होणारी ही संस्कृती, जतन केली जाणारी ही रीतिरिवाज, परंपरा याच्यामुळे केवळ सण आणि उत्सवच साजरे होत नाही, तर माणुसकी आणि एकीचे हे प्रतीकही मानले जाते. असा हा श्रद्धा अंधश्रद्धेचा उत्सव प्रत्येक गावकऱ्याच्या आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनात नवी ऊर्जा घेऊन येतो आणि त्यामुळेच वर्षाच्या अखेरीस हा उत्सव साजरा केला जातो, जेणेकरून येणाऱ्या नव्या वर्षाची एक नवी ऊर्जा प्रत्येकाच्या मनात चैतन्य निर्माण करेल. आणि त्यामुळेच सटीच्या यात्रेचं इतकं जास्त महत्त्व येथील गावकऱ्यांच्या मनात आहे आणि तितकंच महत्त्व माझ्यासाठी आज ते निर्माण झालंय आणि त्या श्रद्धेनेच मी या यात्रेत सहभागी झाले होते. काही सांगताना काही गोष्टी मागे पुढे झाल्या असतील, चुकल्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. येळकोट येळकोट, जय मल्हार. Thank you for watching my video. Stay tuned माझ्या पुढील व्हिडिओंसाठी.